अन्यथा आम्ही आमचं पुस्तक उघडू. Sanjay Raut यांनी आता इशारा दिलेला आहे. Sanjay Raut यांनी सत्ताधाऱ्यांना हा इशारा दिलाय. पोलिसांचे सलाम मिळवण्यासाठी शिंदेना गृहमंत्रीपदाची आस आहे. Sanjay Raut यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे. नाहीतर आमचं सरकार पडलं नसतं. तुम्ही दिघेंच्या विचारांची दाढी सुद्धा हलकी केली. Sanjay Raut यांनी हल्लाबोल केलाय.
तुमची दाढी एवढी हलकी आहे का? मग मी त्यांना ते रेझर पाठवतो. मी सांगतो आमच्या शिवसेना भवनातल्या लोकांना की चांगले एक रेझर पाठवा, त्यांना दाढी करायची आहे म्हणून. आता मुख्यमंत्री जेव्हा ते राहणार नाहीत तेव्हा त्यांच्यावरती वेळ येऊ शकते त्यांच्या लोकांवरती. नुसता दाढ्या ठेवून काय करणार? दिघे साहेबांना दाढी शोभली, त्यांची दाढी हलकी नव्हती. तुम्ही दिघे साहेबांच्या विचारांची दाढीसुद्धा हलकी केलेली आहे. दाढी दाढी काय घेऊन बसला? हा, दाढी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच शोभली. प्रस्थापित मुख्यमंत्र्यांना डावलून नवीन लोक आणलेले आहेत, त्याच्यामुळे शिंदे कोण हा प्रश्न लोकांपुढे पडलेला आहे ना. की वेगळा काही आहे का, की फडणवीसांच्या जागी वेगळं कोणी आणलं जाते का, त्यासाठी थांबलंय का? तर या सगळ्या गोष्टीचा उलगडा उद्यापर्यंत व्हायला पाहिजे, नाहीतर आम्ही ते पुस्तक आमचं बंद आहे ते उघडू ठेवतो. देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे. कारण जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी पूर्वी चर्चा करायचो तेव्हा ते सांगायचे की उद्धव ठाकरेंनी गृह खातं दुसऱ्या पक्षाला द्यायची चूक करू नये, आमचे तेच म्हणणं होतं. आणि गृह खातं, विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात ते संवेदनशील विषय होते, त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं, आता पडलं नसतं.